चला मग आज मी तुम्हाला पनीरची भाजी वेगळ्याच पद्धतीने करून दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण इथे 2 मोठे कांदे घेतले आहे. आता आपण एका कढईमध्ये पाणी टाकून घेणार आहोत. चांगलं गरम होऊ द्यायचं पाण्याला आणि त्याच्यात आपण खडे मसाले टाकणार आहोत. तर खडे मसाले बघू शकता तुम्ही, एक चक्री फूल, मोठी विलायची. आता आपण इथे उभे दोघी कांदे कापून टाकलेले आहे. 2 लोंगा टाकल्या होत्या मी आणि दालचिनीचे 2 तुकडे टाकले होते आणि 3 हिरव्या मिरच्या. आता आपण हे छानपैकी पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. अर्धवटच शिजवायचे, जास्ती शिजवायचं नाही. आता आपण हे शिजून झाल्यावर एका साईडला एका भांड्यामध्ये गार व्हायसाठी ठेवून देणार आहोत. आता आपण परत कढईमध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहोत आणि 2 टमाटे ह्या पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत. तर बघू शकतात 2 टमाटे घेतले आहे मी, ते पण आता आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत. छान उकळल्यानंतर आपण हे परत साईडला काढून ठेवून देणार आहोत. आता आपल्याला भाजीसाठी कोणती कोणती ग्रेव्ही तयार करायची आहे ही खूप महत्त्वाची प्रोसेस आहे, तुम्ही व्यवस्थित बघा. एकदा जर ही भाजी केली ना तर तुम्ही परत परत करणार, इतकी हॉटेलपेक्षा बी छान लागते ही भाजी. तर आता आपण इथे जे टमाटे पाण्यामध्ये उकळून घेतले होते त्याची पेस्ट करून साईडला ठेवून दिलेली आहे. आणि आपण जे कांदे गार व्हायसाठी साईडला ठेवले होते ते आता आपण पेस्ट करून घेणार आहोत. त्याच्यातले मोठे मोठे खडे मसाले आहेत ते मी एका साईडला डिशमध्ये काढून ठेवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपली कांद्याची पण पेस्ट झालेली आहे. आता मी इथे 15-20 बदाम घेतलेले आहे, त्याच्यामधून मी 15 बदाम पेस्ट करून घेणार आहे भाजीसाठी. आणि त्याच्यामध्ये आता आपण थोडं दूध पण टाकणार आहोत, त्याच्याने कसं पेस्ट छान बारीक पण होते आणि भाजीला खूप छान चव येते. तर तुम्ही सुद्धा अशा माझ्या पद्धतीने पनीरची भाजी करून बघा, एक नंबर लागते. 2 पोळ्यांच्या ठिकाणी तुम्ही 4 पोळ्या खाणार एवढी गॅरंटी देऊन सांगते. आता आपण एका गॅसवर पॅन ठेवून पनीर छान असे मस्त फ्राय करून घेणार आहे. 200 ग्रॅम पनीर घेतलं होतं मी दोन जणांसाठी. तर बघू शकता तुम्ही, आता आपण छान पनीर फ्राय करून घेणार आहोत आणि त्याच्यावर थोडं मीठ टाकणार आहोत आणि थोडी चटणी टाकणार आहोत. चटणी, मीठ आणि थोडं तेल टाकले आणि छान कडक असे मस्त फ्राय करून घ्यायचे आपल्यांना. त्याच्याने खूप छान टेस्ट येते आणि कलर खूप छान येतो भाजीला.
फक्त 15 मिनिटांमध्ये भाजी होते ही. तर तुम्ही नक्की करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूप सोपी पद्धत आहे, झटकीपट होणारी भाजी आहे. पनीरची भाजी तर सर्वांनाच आवडते. बाहेरचं खाऊ घालायपेक्षा घरी केलेलं सर्वात उत्तम. तर तुम्ही नक्की करा. आता आपले पनीर खूप छान मस्त फ्राय झालेले आहेत. आता आपण हे पनीर एका साईडला काढून ठेवून देणार आहोत. तर बघू शकतात बघा, असं पनीर फ्राय करायचं आहे आपल्याला. आता आपले पनीर पूर्ण फ्राय होऊन आपण साईडला काढून ठेवून देणार आहोत. आता आपण एका पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. जे आपण पाण्यामध्ये कांदे उकळून घेतले होते त्याची पेस्ट केलेली आहे. छानपैकी असं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला, की त्याच्यातलं पेस्टमधलं सर्व पाणी निघोस्तोपर्यंत फ्राय करायचं. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आता टमाटे जे आपण उकळून घेतले होते त्याची पण आपण पेस्ट करून घेतली होती, ती पण टाकून घेणार आहोत. आता आपण जितके आपण मसाले छान फ्राय केले ना तितकी भाजी खूप छान आणि मस्त होते. मग आपण त्याच्यामध्ये जे आपण बदाम वाटून घेतले होते मिक्सरच्या भांड्यामध्ये ती पेस्ट पण आपल्याला याच्यात टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही मसाला कसा फ्राय करायचा आहे आपल्याला. तर आता आपण थोडे जाडसर अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. अशी एक नंबर भन्नाट लागते ही भाजी. जर तुम्ही केली ना तर परत परत ही भाजी करणार. तर बघू शकता तुम्ही आजूबाजूने सर्व व्यवस्थित मसाला छान भाजला गेला आहे आणि मसाल्यामधनं बाहेर असं तेल निघायला लागलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे बदामाची पेस्ट, जी आपण दूध टाकून बारीक करून घेतले होते बदाम, ती पेस्ट टाकायची आहे याच्यात. आता मस्त फ्राय झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. तुम्ही इथे काजूची पण पेस्ट टाकू शकतात. काजूची किंवा बदामाची अशी मस्त पेस्ट करून टाकली ना तर भाजीला खूप छान चव येते. आता आपण इथे मसाले टाकून घेणार आहोत. तर इथे मी चटणी टाकलेली आहे, थोडा काळा मसाला, थोडी हळद आणि थोडं जिरा पावडर आणि धना पावडर एक एक चमचा टाकून घेतला आहे आणि थोडा पनीर मसाला टाकला आहे मी. आणि आपल्याकडे नेहमी असतोच किचन किंग मसाला, तो पण थोडा टाकायचा. आता हे मसाले सर्व फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकून घेणार आहोत. छान व्यवस्थित सर्व मिक्स करून घेणार आहोत.
आपण कसं घरगुती स्वयंपाक वगैरे जसं आहे आपण तसं दाखवतो, एवढं काही पॉश दाखवत नाही की आपल्यांना जेवढं येतं तेवढं आपण दाखवतो तुम्हाला. सुद्धा अशा पद्धतीने भाजी करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण सर्व मसाले टाकून बघा किती छानपैकी असं व्यवस्थित सर्व मसाला भाजून घेतलेला आहे आपण ग्रेव्हीमध्ये. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत तळलेले आपले फ्राय केलेले पनीर. तर पनीर छान आता आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत फ्रेश आपल्याकडे जी दुधाची साय असते ना ती टाकायची. थोडी कस्तुरी मेथी टाकली आहे मी. ज्या दिवशी आपल्याकडे दुधाची साय असते फ्रेशवाली तीच टाकायची आपल्यांना. याच्याने खूप छान टेस्ट येते. खूप साधी सोपी पद्धतीने आपण तुम्हाला भाजी करून दाखवलेली आहे. फक्त 15 मिनिटात ही भाजी तयार होते. तुम्हीसुद्धा बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.